धावडा गावाजवळ अजिंठा बुलढाणा महामार्गावर भरधाव दुचाकीस्वाराने पदचाऱ्याला उडवले. पदचारी ठार तर दुचाकीस्वार गंभीर जखमी. आज दिनांक 23 जून 2024 वार रविवार रोजी सकाळी 7:30 वाजता मिळालेल्या माहितीनुसार भोकरदन तालुक्यातील धावडा गावाजवळ अजिंठा बुलढाणा महामार्गावर रात्री दिनांक 22 जून 2024 वार शनिवार रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास एका पदचाऱ्याला भरधाव दुचाकीस्वाराने धडक दिल्याने पदचाऱ्याचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की धावडा येथील रहिवासी असलेले राजाराम काळूराम वैरी वय 52 वर्ष हे रात्री 10 वाजेच्या सुमारास अजिंठा बुलढाणा या महामार्गावर धावडा गावालगत आपल्या शेताजवळ फेरफटका मारत असताना भरधाव दुचाकीने त्यांना जोराची धडक दिली. यावेळी उपस्थित नागरिकांनी त्यांना तात्काळ सिल्लोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलविले. मात्र प्रवासादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला आहे. तर दुचाकीस्वार पंजाब भास्करराव सुरशे राहणार धावडा हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती पारध पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे व पुढील तपास पारध पोलीस करत आहे.